रागवू नको किंवा चिडचिड करू नको. मला माहिती आहे, ती तुला बघितलं की 100% राग येणार.
I I, हो, ही लय भारी दिसल तुला सणाचा आज. ही घाल की.
ही वय?
हा, लय भारी दिसल तुला, घाल की.
बर, घालते. बर, हे ठेव वरी. हे पसारा भरते मी. तुझा बाप तर कवा सकाळ धरणं गावात जाऊन बसलाय, अजून याय ना या. मला वडाला जायचं या. की पसारा भरते मी, थांब. कवा यायच्या तर कवा नाही.
आहे, तुझ्या गळ्यात ना खरंच लय भारी दिसल अगं. घाल की एकदा. धर की गाय, घालून बघ. घाल ना.
खरं म्हणते का कसे का झाडावर चढतीस मला?
नाही लकी, खरंच घाल की.
थांब की, तुझ्या आबाला तरी येऊन दे गावातनं.
घाल की गाय, मला बघायचंय कसं दिसतंय ती.
घालते बाय, आपल्या गरिबीला कुठलं सोनं नाणं आलं या. आव, घालते काहीतरी, आता काय करते मग? आव.
घाल की.
घालते, थांब.
घाल म्हण.
घालते, थांब. तुझ्या बापाला पटलं म्हणजे बास झालं. मला काय कुणाला दावायचंय होय?
हा गाय.
गुतलं काय ग? दिलं होतंय काय? बरं.
इथं कर की असं.
तिथं बघ कसं झालं. चांगलं दिसतंय का?
हा, बघ बरं किती चांगलं दिसतंय. तुला म्हणलं का नाही चांगलं दिसणार?
होय अगं, लय भारी दिसतंय.
हम्म.
त्या आबाला पटेल का पण?
पटतंय, चांगलं दिसतंय का नाही बघ.
ती बोलली, लय वाईट वाटलं रे मला. काय माहिती तिला आवडतंय का नाही, पण असू दे, वर्षाचा सण आहे. चार चौघात माझी बायको उठून दिसली पाहिजे. माफ कर बायको, मी तुला ओरिजिनल देऊ शकत नाही, पण चल बघू काय म्हणते.
कोणची घालू ताया दोन्हीतली? ही घालू का ही घालू?
ओके घाल.
ही घालू होय.
हे चांगली.
ही ठेव का इथंच?
ठेव.
चांगली दिसेल ना?
हा, चांगली दिसते.
घालू काय मग?
हा.
लगा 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 लगा, काय नियोजन आहे?
कुठे गेलता हो सकाळ धरणं?
<laughs> गावात होतो. काय काय?
काय भाकर तुकडा खायचं ध्यान बिन होते का नाही?
<laughs> नाही, गावातच बसलो ते बसलो. तू जेवली का?
मला उपास आहे.
उपास?
हो.
आणि आज कसला उपास?
नवऱ्याचा.
बरं, खाल्लं का नाही काय मग?
नग पेलेच्या.
हा?
च्या पेले.
अगं थांब, मग आणतो गावात.
नगा नगा, राहू नगा म्हणा.
अगं थांब म्हणा. अगं आणतो लगे 5च मिनिटात.
नग, एखाद दिवशी तरी उपास नग वय.
<laughs> लय
भाकरी तर बारमाच्याच खायच्यात की.
हा, लय शहाणी.
आज काय सण सूद आहे म्हणून ध्यानात आहे का नाही तुमच्या?
हं?
गावात जाऊन बसला सकाळ धरणं, सण आहे म्हणून माहिती नाही काय?
<laughs> माहिती आहे मला, आज वटसावित्री पौर्णिमा आहे.
अहो, मला वडाला जायचंय, मी थांबले घरी.
मग जायचं की, मी काय घेऊन गेलतो काय तुझं?
इथं घरी होतं का कोण?
होय ताई, <laughs> जायचं, ताईला बी नटवायची माझ्या चिमणीला.
बरं, जाऊ का मग मी?
हा?
जाऊ, साडी बदली जाते की.
थांब.
काय आहे आता?
काय नाही.
अहो, बायाने बाया चालल्या तर.
थांब, सकाळ धरणं अजून कुणी गेलेलं नाही. उगा 10-12 बाया होत्या, मी तिथनंच आलोय वडापासनं.
बायात बाया गेलं म्हणजे गोड दिसत.
म्हणूनच तर थांब म्हणतोय तुला, गोड दिसायसाठी. बरं ऐक.
आता काय आहे सांगा बरं.
ऐक आता, हे बघ, मी <clears throat> छोटी एखादी वस्तू तुला दिली तर ती वस्तू बघून रागवू नको किंवा चिडचिड करू नको. मला माहिती आहे, ती तुला बघितलं की 100% राग येणार.
कशाचा राग आहे आता?
अगं काय नाही, वाईट वाटलं मला.
कशाचं?
की सगळ्या बाया सोनं नाणं घालून येत्याल, माझी बायको वडाला जाईल, माझ्या बायकोच्या गळ्यात सोनं कुठं? म्हणून हे फुल नाही फुलाची पाकळी.
काय सोनं असा नियम आहे का?
फुल नाही फुलाची पाकळी, 300 रुपयाचं साधंच आणलंय, पण प्रेमाने आणलंय. ह्याचा चांगल्याने स्वीकार कर.
ह्याची काय गरज होती हो?
अगं 10 बाया सोनं नाणं घालून तुझ्या पूर्ण आयटीत जाते आणि माझ्या बायकोच्या घरात फुटका मणी नाही. मग ही घातल्यावर तरी जरा गोड दिसेल की काय? हा, म्हणून आणलंय बघ. मला माहिती आहे डुप्लिकेट आहे म्हणून तू चिडणार आहे.
चिडायचा विषय नाही हो.
100% चिडणार आहे. पण हे बघ, यंदा साल काय जरी असलं थोडं समजून घे, कारण पुढच्या वर्षी देवानी साथ दिली आणि कष्टाला जर यश आलं तर 100% तुला असलाच पण सोन्याचा मी घंटन केल्याशिवाय सुट्टी देणार नाही. माझ्या मनात जळा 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 करत होतं म्हणून हो की 300 रुपयाचा डुप्लिकेट आहे, पण हा प्रेमाने दिला आहे, त्याचा स्वीकार.
मी नाही समजून घ्यायचे मग कोण समजून घ्यायचे?
घाल, माझी बी बायको चार माणसात उठून दिसली पाहिजे. घाल.
सोनं नाणं असल्यावरच बायको उठून दिसती होय.
असू दे, घाल म्हणले घाल, लय बोलू नको.
अहो मला या डुप्लिकेट सोन्याची काय गरज आहे? ओरिजिनल सोनं माझ्या समोर आहे, मग या डुप्लिकेट सोन्याची काय गरज आहे का मला?
<laughs>
हा, फक्त या सोन्याने मला आयुष्यभर साथ दिली पाहिजे. होय व द्याचाल ना मला आयुष्यभर साथ?
<laughs> आज वटसावित्री पौर्णिमा आहे आणि तो आमच्यासाठी सण तुम्ही उपवास धरून करावा लागतो. मी जास्त काय तुला शब्द देत नाही, पण शब्द देतो, सुख असो दुःख असो, मी देवदेवतांच्या, ब्राह्मणांच्या आणि पै पाहुण्याच्या साक्षीनं तुला मी माझ्या घरी आणली. अर्धवट साथ देण्यासाठी अजिबात होणार नाही. माझ्यावरती दिवस कसले बी येऊ दे, पण मी तुझी साथ अजिबात सोडणार नाही.